घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. दहावीच्या बोर्डात महाराणा प्रताप विद्यालयातील विद्यार्थिनीला पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळालेत. सर्वांचा शाळेत केला सत्कार. कुर्बानी सण साजरा करण्यासाठी काही सूट द्यावी म्हणून ए I am I am तर्फे जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. धुळे येथील महाराणा प्रताप माध्यमिक विद्यालयात दहावीच्या बोर्डात जुही महेंद्रसिंग जाधव ही विद्यार्थिनी पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून शाळेत पहिली आली आणि संस्कृत या विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळालेत. तेजल भास्कर पाखरे हिलाही एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून द्वितीय आली. रुचिता रितेश सिंग जाधव हिने एकोणनव्वद पॉईंट साठ टक्के व पूर्वा हेमंत सिंग जाधव हिने एकोणनव्वद साठ टक्के मिळवून तृतीय आली. आणि तसेच याच महाविद्यालयातील बारावीच्या बोर्डातही नव्वद टक्केच्या पुढे मार्क मिळाले. या सर्व यशस्वी विद्यार्थी व विद्यार्थिनींचे कौतुक व सत्कार करण्यासाठी शाळेचे कार्याध्यक्ष श्री नरेंद्र सिंह सिसोदिया, कोषाध्यक्ष श्री व्ही आर पवार, सरचिटणीस श्री प्रकाश सिंह जाधव, संचालक उत्तम सिंह राजपूत, प्राचार्य भंडारी मॅडम, सर्व यशस्वी विद्यार्थिनी व त्यांचे पालक उपस्थित होते. पुढच्या शिक्षणासाठी चेअरमन व संचालक, सर्व शिक्षक, प्राचार्य यांनी शुभेच्छाही दिल्या.
स्कूलची विद्यार्थिनी. मला दहावीच्या एस एस सी एक्झाममध्ये ninety one point forty percent मिळाले आणि शिक्षकांनी आम्हाला रीडिंगवर जास्त भर दिला. आम्ही गाईड डायजेस्टचा काही जास्त वापर केला नाही आणि त्यांनी आमच्याकडून क्वेश्चन पेपर पण सॉल्व्ह करून घेतले आणि मग त्यामुळे आम आम्ही चांगला अभ्यास केला आणि प्रॅक्टिस पण खूप करून घेतली. मॅथ्सचं पण आम्हाला काही अडत होतं तर आमच्या स्कूलचे टीचर्स आम्हाला मदत करत होते, सॉल्व्ह करून देत.
इयत्ता इयत्ता दहावीचा निकाल जाहीर झाला.
हे तसं पाहिलं तर राज्यामध्ये एकूण निकाल चौऱ्याण्णव टक्के, आमचा हायस्कूलचा निकाल पंच्याण्णव टक्के. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अभिमानाची बाब म्हणजे की आमच्या इथली जी काही विद्यार्थिनी ही महेंद्रसिंग जाधव, तिला संस्कृतमध्ये शंभरपैकी शंभर टक्के मार्क मिळाले. म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांनी अतिशय मेहनतीने चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळाल्यामुळे शाळेचा लौकिक वाढलेला आहे. जितके विद्यार्थी बसले होते स सगळ्याच्या सगळे विद्यार्थी दोन विषयांमध्ये शंभर टक्के त्यांचा निकाल, गणित आणि विज्ञान या विषयामध्ये स सर्व सर्व विद्यार्थ्यात एकही विद्यार्थी नापास नाही. आमच्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतली, विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगली मेहनत केली, पालकांनी लक्ष दिलं, त्यामुळे ह्या अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीचं यश आम्हाला मिळू शकलेलं आहे. तसं पाहिलं तर आमच्या या परिसरामधून बरेचसे गरीब विद्यार्थी आमच्याकडे शिकाले, त्याच्यामध्ये मागासवर्गीय, आदिवासी वगैरे विद्यार्थ्यांचे प्रमाण जास्त आहे. त्यांची परिस्थिती जे म्हणजे अशा विद्यार्थ्यांना सगळ्या प्रकारच्या सुविधा पुरवायच्या आणि चा चांगल्यापैकी चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करून आम्ही हे यश मिळवलं. दहावीला तर सत पंच्याण्णव टक्के निकाल. पंधरा दिवसापूर्वी आमचा बारावीचा निकाल लागला, बारावीचा शंभरपैकी शंभर टक्के निकाल आणि गेल्या तीन वर्षापासून बारावीचा निकाल आमचा बारावी सायन्सचा निकाल शंभर टक्के लागला आणि तीच परंपरा या विद्यार्थ्यांनी सुद्धा चालू ठेवली.
कोरोना महामारीमुळे ईद या सणाला शासनातर्फे कायदेशीर बंधने घालण्यात आले आहे. कुर्बानीसाठी काही प्रमाणात सूट मिळावी म्हणून ए I am I am तर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. प्रतिकारात्मक कुर्बानी करावी हे शक्य नाही हा शब्द वगळण्यात यावा अशी मागणी केली. कुर्बानीसाठी लागणाऱ्या जनावरांना सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून ठराविक जागेवरती स्टॉल लावण्याची परवानगी द्यावी. बकरी ईद नमाजासाठी मस्जिदमध्ये नमाज अदा करू द्यावे, सर्व नियम पाळले जातील अशा मागण्यांसाठी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी शमसुल्लाह मोहम्मद अवन शाह व त्यांचे मित्र परिवार निवेदन देताना उपस्थित होते.
मैं शहबाज फारूक शाह और मेरे साथ में A I M I M Majlis Ittehadul Muslimeen के सारे पदाधिकारी हम कलेक्टर साहब से मिलने आए हैं. आ, आ, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष असद ओवैसी साहब के आदेश के अनुसार.
धुलिया शहर के आमदार डॉक्टर फारूक शाह साहब की अध्यक्षता में आज हमने कलेक्टर साहब से मिलकर निवेदन दिया है. वो निवेदन में पहले तो जो राज्य सरकार ने प्रतीकात्मक कुर्बानी करने की बात की थी, जी आर में प्रतीकात्मक यानी वर्चुअल कुर्बानी करने का जी आर आया है, इससे हमारी और हमारी पूरी समाज की भावना दुखी है. तो राज्य सरकार ने ये अपना अल्फाज को वापस लेना चाहिए और हमको सोशल डिस्टेंसिंग के साथ में बकरीद त्यौहार मनाने का हमको परमिशन मिलना चाहिए. और दूसरा, जो बकरा के लिए बाज़ार होते हैं, वो बाज़ार भी सोशल डिस्टेंसिंग के पालन करने करते हुए हमको स्टॉल लगाया जाए ताकि हम लोग वहाँ से बक, बकरा परचेस करें और सोशल डिस्टेंसिंग के साथ में हम लोग हमारा त्यौहार मना सकें. और तीसरा, हमने ईद की नमाज़ों को घर में अदा किया था, तो सरकार की जितनी भी गाइडलाइंस थी, हमारे पूरे समाज ने पूरे हिंदुस्तान में सरकार की गाइडलाइन को मानकर ईद की नमाज घर में अदा किया था. अभी सोशल डिस्टेंसिंग का पालन करते हुए हमको बकरीद की नमाज मस्जिद में पढ़ने की इजाज़त दी जाए. ये तीनों मुद्दे हमने मेमोरेंडम कलेक्टर साहब को दिया है और इतना ही मैं बोलना।
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.